आयपीएलमध्ये हार्दिक पांड्याला केलं मुद्दाम ट्रोल, मोठं कारण उघडकीस आलं आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या बातम्या मराठीतून पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेवटच्या I P L हंगामात मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्याला खूप ट्रोल करण्यात आलं होतं. मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांनी त्याला सर्वाधिक ट्रोल केलं होतं, कारण मुंबई इंडियन्सने त्याला त्यांना पाच वेळा विजेतेपद जिंकून देणाऱ्या कॅप्टनला हटवून हार्दिक पांड्याला कॅप्टन केलं होतं. पण I P L दोन हजार पंचवीस पूर्वी मुंबई इंडियन्सच्या संघात अनेक मोठे बदल होऊ शकतात. यामध्ये सर्वात मोठा बदल कर्णधारपदाच्या बाबतीत होऊ शकतो. रिपोर्टनुसार हार्दिक पांड्याला कर्णधारपदावरून हटवले जाऊ शकते. या प्रकरणी आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. गेल्या हंगामात पांड्याविरुद्ध षडयंत्र रचलं होतं. पांड्या निगेटिव्ह पी आरवरून ट्रोल झाला होता. वास्तविक पोर्टच्या एका व्हिडिओमध्ये हार्दिक आणि मुंबई इंडियन्स दावा करण्यात आला आहे. त्यानुसार रोहितसह अनेक खेळाडूंना वाटत होते की हार्दिक संघाचा कर्णधार नाही बनला पाहिजे. यासोबतच आणखी एक दावा करण्यात आला आहे की I P L दोन हजार चोवीसमध्ये पांड्याला खूप ट्रोल करण्यात आलं होतं. ते एक षडयंत्र होतं. हा एक भाग म्हणून नियोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी मुंबई इंडियन्सने सचिन तेंडुलकरचा खूप प्रभाव आहे. रिपोर्टनुसार सचिन तेंडुलकर आणि रोहित दोघांनाही पुढच्या हंगामात पांड्याकडे कर्णधारपद द्यायचे नाही. पण याबाबत कोणतीही माहिती अधिकृत माहिती आतापर्यंत समोर आलेली नाही.